नमस्कार मित्रांनो, तर आज आपली ड्युटी नाही आहे, आज आपली अलिबाग कोर्टात तारीख आहे, त्यामुळे आज आपण कामावर सुट्टी घेतलेली आहे. पण आपली अलिबाग कोर्टामध्ये तारीख झाली ना की तिथून आपण जाणार आहोत अलिबाग बंदरला, जिथे आपले मच्छीचे ट्रॉलर लागतात ना तिथे जाणार आहोत. अलिबाग बंदरला आपण व्हिडिओ बनवू आणि तिथनं आपण मच्छी पण घेऊ आणि बघू तिथं कसं काय चालतं ऑप्शन्स, ते सुद्धा बघू आपण आणि व्हिडिओसुद्धा बनवू. मग आलो इथे अलिबाग बंदरला तारीख आटपून, तर होडी का आल्या नव्हत्या ऑप्शनसाठी. मग तिथे एक होडी होती पण तिच्यामध्ये जास्त स्टॉक नव्हता मच्छीचा, फक्त बांगडे होते. 200 रुपये किलो बोलले. मग एका होडीमध्ये हे बर्फ भरत होते, कारण ती होडी जाणार होती हे मच्छी पकडासाठी. तर बोलो बघूया यांचा कसं काय कामकाज चालतंय ते, त्यामुळे तिथं टाइमपास करत बसलो. बर्फ भरत होते ते. एक खण आहे ना तो 5 ते 6 फुटाचा आहे खोल खाली. मग काय बोलो चालू दे बोला यांचं चालतंय ते. मग तिथून पुढे आलो, मग ही बर्फ किसण्याची मशीन लावलेली होती. आला आपण बर्फाचे गोळे खाल्ले, इथं तर अख्खी मशीनच होती बर्फ किसण्याची. कसला पडतंय बघा बर्फ. मग एका मावशीने सांगितलं माझ्याकडे कोलबी आहे बोलते मोठी. मी बोललो दाख, ते 400 रुपये किलो. बोलो सध्या काय मला नको बोललो, बघतो थोडा वेळ थांबतो बोलो, होडी यायची वाट बघतोय बोललो. मग ही पोरं दिसली बंदरावरती मच्छी पकडताना. यांनी काय केलं तर बाटलीमध्ये गव्हाचा पीठ भरलेला आणि पाण्यात टाकायची आणि पटापट अरे त्याला मासे लागतात. आलं एकच भारी बोललो ऑप्शन आहे बोला हा जबरदस्त, गळ नको लावायला काय नको. ते बघा या पोरांनी काढला बघा मासा. काय ना त्या बाटलीमध्ये आहे ना अर्धी बाटली कापली, त्याच्यामध्ये गव्हाचा पीठ भरलाय आणि ते बाटली फेकून द्यायचं पाण्यात, लगेच त्याला मासा येते. जबरदस्त बोल हे काम आहे बोल.
850.
आणि मग एक होडी आली बारकीशी कोलबी घेऊन, मग तिचा ऑप्शन चालू झाला. आता बघा पुढे.
1000, 1000, 950, 950 कोणते? हा इथे साडे, हा असा बोला नाही म्हणून बोलू नका, आम्हाला खोटं नाही आवडेल. नाही, 950, 1000 रुपये, 950, 950, 950,
अरे नाही थोपा होते
950 रुपये. पैसे किती द्यायची? हाताची नाही, जास्त नाही, पैसे किती?
पैसे देशील?
100 रुपये मोर, 950 दे. 750 जाईल मग काय त्याच्यात? नाही तर मग नका घेऊ.
नाही 800 रुपये नाही येणार, नको येऊन दे. 800 रुपये काय आवरे मोठा
आवला काय आहे? सकाळपासून ये व्यापार आहे.
बाहेर गेले का?
अरे 900 देते ती. 900 देते. अरे 900 देते ती. तसा झोप झाली.
नको, नको, देऊच नको.
असं आहे.
मग सगळं फुलाचं असं मेंढ्या ठेवलं.
नाही, निलाव नाही ना, वरी ना. निलाव केला, तू पैसे दे. निलाव कर.
पैसे देते तू, 800 रुपये.
800चा नाही. मग नको.
नाही, 800चं नाही, मग तू तेच बोलतेस मावशी,
500 रुपये एकापासून पाच जणींचा नाश्ता. नको, 250 रुपये बोल आमच्या नाही.
250 रुपये कोणी केले?
550.
कोणीच नाही 250 रुपये.
750, मग 750, 700 रुपये, 750, 750, 750, 700, वजन बोल.
येतेच काय?
850, 850, 900 रुपये घे, 50 घेऊन घेऊ नको. राग ना आम्हाला. आमचे सकाळी तीन झोले राहिले. नाही, नाही. साधन तुला नाही माहिती नाही, तू गप राहा. हा. कारण का साऱ्या सकाळची गेला की आवूला आवूला गोळा करून आणलाय. बाहेर गेला खंडेरीचे. हा. कोलबी नाही काय आवरा द्या देखता मी. 850 तुझ्या आहे. नाही, 900, 900, 950, 950, 950, 950. निवडली.
आपण बोलतो कोळी लोक खूप कमवतात, पण त्याच्यामागे त्यांची पण मेहनत खूप आहे भावांनो. एवढा वारा, एवढा पाऊस त्यांना सहन करून त्या समुद्रात जावं लागतं. खरोखर त्यांची पण मेहनत खूप आहे याच्यात.
देस अशा आहे तू काय देस. घे ते, घे जा. ए, घे ते, घे.